मित्रांनो, कधी कधी आपल्या आयुष्यात काय घडतंय याचा अंदाज देखील आपल्यालाच लागत नाही. सगळं आयुष्य कसं अस्ताव्यस्त झालेलं असतं. पुढे जाण्याचा मार्ग दिसत नाही आणि आहे तिथे थांबूही शकत नाही. कसं थांबणार? वेळ कुणासाठी कधीच थांबत नाही. अशा परिस्थितीत जगायला पण नको वाटतं. किती कठीण असते ती वेळ आपल्यासाठी. अशी कठीण वेळ प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकावर येत असते एकदा तरी. म्हणून काय माणसानं जगणं सोडावं का? तर नाही, अजिबात नाही. वेळ वाईट असली तरी ती जाते आणि चांगली असेल तरीही ती जातेच. फक्त आपल्याकडे संयम हवा. वेळेनुसार आयुष्यात होणारे बदल स्वीकारता यायला हवेत. घडलेल्या वाईट चांगल्या घटनांचे अनुभव सोबत असायला हवेत. तेव्हाच आपण आयुष्यात येणाऱ्या खडतर टप्प्यांवर एक कणखर व्यक्ती म्हणून उभे राहू शकतो. येणारा प्रत्येक प्रसंग हा सारखाच असतो असं नाही. आयुष्यात काहीही अचानक उलटसुलट घडायला चालू झालं की माणसाचं धैर्य खचत जातं. दिवसेंदिवस अपेक्षांचा ऱ्हास होत जातो. आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. सगळं काही नकोसं वाटतं. आपण केलेली प्रत्येक गोष्ट चुकीची का होते याचा अंदाज लागत नाही. देवावरचा विश्वास उठतो. पण तरीही मनाच्या एका कोपऱ्यात कुठेतरी किंचित आशा असतेच की एक दिवस आपल्यासाठी चांगला असेल आणि या आशेवरच आपण जगत राहतो आयुष्यभर.